ऐरोली प्रभाग क्रमांक 21 सेक्टर 8A मधील सद्यस्थितीत स्वच्छ दिसणाऱ्या या मैदान सदृश्य भूखंडावर एकेकाळी दुर्गंधीयुक्त कचऱ्याचे साम्राज्य पसरले होते. सदर कचऱ्याची विल्हेवाट लावावी यासाठी सभोवताल वास्तव्यास असणाऱ्या नागरिकांनी नवी मुंबई महानगरपालिकेकडे अनेक वेळा लेखी अर्जही केले. महानगरपालिकेला वारंवार तक्रार करूनही तोडगा न निघाल्यामुळे ढिम्म प्रशासनापुढे येथील नागरिकांनीही अखेर हार पत्करली. परंतु स्थानिक नगरसेवक करण मढवी यांनी ज्येष्ठ नगरसेवक MK Madhvi यांच्या मार्गदर्शनाखाली पुढाकार घेऊन स्वखर्चातून येथील दुर्गंधीयुक्त कचऱ्याची विल्हेवाट लावत सदर भूखंडाचा चेहरा मोहराच बदलून टाकला.
आता मी प्रभाग क्रमांक 21 मध्ये सेक्टर 8A मध्ये आहे, ऐरोलीमध्ये. येथे आपण इथे बघू शकतात खाली की कशा प्रकारचं सपाटीकरण इथं मैदानाचं करण्यात आलं आहे. म्हणजे इथं मुळात मैदान नव्हतं, ते मैदान बनवण्यात आलं आहे. इथे पूर्ण ढीग होतं, घाणीचं साम्राज्य होतं. ह्याचं सपाटीकरण स्वखर्चातून MK Madhvi यांनी केलं आहे. तर यांना आपण विचारू नक्की हे सपाटीकरण करण्याचं कारण काय होतं.
गेल्या 15 वर्षापासून या विभागाचे आम्ही नेतृत्व करतोय. 2000 साली मी नगरसेवक होतो. 2005, 2010, 2010, 2015 या ठिकाणी माझी मिसेस विनया मढवी नगरसेविका होत्या आणि आता या 2015च्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये माझा चिरंजीव करण मढवी या विभागाचा नगरसेवक आहे. आणि गेल्या 16 वर्षापासून आमचा या ठिकाणी रोडवर त्या ठिकाणी आमचा नवरात्र होत होता आणि नवरात्राबरोबर या ठिकाणी इथल्या ज्या बिल्डिंग झाल्यात, आजूबाजूचा जो परिसर आहे, यांच्या गेल्या 8-9 महिन्यापासून कंप्लेंट्स होत्या की या ठिकाणी डबरेज, मातीचे डोंगर, साप निघतात इथे, मच्छर, दुर्गंधी, या ठिकाणी येणारे जाणारे लोक या ठिकाणी शौचालयाला बसत होते, युरिनसाठी बसत होते आणि बिल्डिंग्समध्ये आमच्या काही महिला भगिनी रोड बाल्कनीत असताना हे सगळे प्रॉब्लेम्स होते. आणि बऱ्याचशा जणांच्या अशा कंप्लेंट्स आल्याच्या नंतर आम्ही नगरपालिकेला गेल्या 8 ते 9 महिन्यापासून त्या ठिकाणी सांगत होतो की जनतेकडून आपण टॅक्सेस घेतोय, सगळे टॅक्सेस घेत असताना जनतेला सुविधा देणं आपलं काम आहे. त्या ठिकाणी रोगराई वाढते. हायकोर्टाची ऑर्डर आली की गणपती किंवा नवरात्री किंवा कोणी कुठलंही रस्त्यावर स्टेज घालायचं नाही आहे आणि त्या ठिकाणी ते कार्यक्रम व्हायला पाहिजे नाही. आणि अशा पद्धतीनं त्या ठिकाणी ऑर्डर्स आल्याच्या नंतर प्रशासन, पोलीस डिपार्टमेंट, ट्राफिक आणि काही मंडळं त्यांच्यावर थोडंसं बंधन आली की नाही, शेवटी कोर्ट न्यायालयाचा कुठेही अवमान होणार नाही त्याची खबरदारी घेणं लोकप्रतिनिधी आणि सर्वांचं या ठिकाणी काय रिस्पॉन्सिबिलिटी आहे. आणि मग आम्ही त्या ठिकाणी ह्या परिसरामध्ये लोकांना अशी झालं होतं की आता ह्या वेळेचा नवरात्री होणार नाही, करण मित्रमंडळाच्या माध्यमातून अधिकरण धमाल जो कार्यक्रम होत होता तो यावर्षी होणार नाही, अशा बऱ्याचशा हजारो लोकांनी आम्हाला विचारलं. त्यावेळेला आम्ही सांगायचो काही तुम्ही टेन्शन घेऊ नका, गणपती बाप्पा माताजी आहे, कुठे ना कुठेतरी मार्ग काढेल. माता दुर्गा मातेच्या आशीर्वादानं नागरिकांचं आमच्या या ठिकाणी लक्ष आल्याच्यानंतर पाहिलं आम्ही की या ठिकाणी परिस्थिती वाईट आहे, लोकांनाही त्रास होतोय. मग आमच्या करण मित्र मंडळाच्या आम्ही लोकांनी सगळ्यांनी या ठिकाणी मिटिंग्स घेतली की ही परिस्थिती आता काय करायचं.
मग सांगितलं की दादा कसं काय पॉसिबल होईल? मी सांगितलं पैशाचं तुम्ही प्रश्न येणार नाही, देणारं घेणारं देव बाप्पा बसले, माताजी बसली आहे, त्यातनं मार्ग निघेल. मग पोलिसांनीही ट्रॅफिक आणि नगरपालिका त्यांनी सांगितलं तुम्ही या ठिकाणी मैदान बनवत असाल तर तुम्ही बनवा, आमचं पूर्णपणे सहकार्य राहील.
महानगरपालिकेकडे मागणी केली का हे सपाटीकरण करण्यासाठी त्यावेळेस?
गेल्या 8-9 महिन्यापासून आमचं तेच तर आम्ही मागणी करत होतो की या ठिकाणी हा जो प्लॉट आहे हा CRZमध्ये आहे, इथं कोणतंही या ठिकाणी स्ट्रक्चर उभं राहणार नाही. पण जी काय परिस्थिती आहे ते या ठिकाणी माती वगैरे सगळं करून या ठिकाणी सपाटी करून मुलांना खेळण्यासाठी मैदान करा, चांगल्या काहीतरी ॲक्टिव्हिटीसाठी हा एरिया डेव्हलप करा. पण नगरपालिकेने मनावर नाही घेतलं. पण आम्ही नगरपालिकेचे प्रतिनिधी म्हणून आणि लोकांना दिलासा देण्यासाठी इथली रोगराई या ठिकाणी जावी आणि मुलांना चांगल्या प्रकारे या ठिकाणी खेळण्यासाठी, कारण आताचा तरुण वर्ग कॉम्प्युटर, मोबाईल या ठिकाणी खेळत राहतो आणि मग मैदानी खेळ करून जो शरीर सुदृढ राहायला पाहिजे त्या पद्धतीने होत नाही, म्हणून तोही विचार केला आणि जवळजवळ 4.5-5 लाख रुपये खर्च करून हा मैदान या ठिकाणी सपाटी करून घेतला. आम्ही हा नवरात्री करताना आमचा करण मित्र मंडळ कोणाकडून वर्गणी पावती डोनेशन घेत नाही, त्याच्यामुळे काही लोकांच्या पोटात दुखतंय, दुखू द्या. मी तर माताजीला सांगेल की त्यांच्या पोटात दुखायचं असेल दुखू देऊ नका, त्यांना आजारीपणा देऊ नका, त्यांचं डोकं जागेवर ठेवायला सांगा, त्यांना चांगली सुदबुद्धी द्यायला सांगा आणि जनतेची कामं करायला सांगा. मी आता शिवसेना पक्षामध्ये आहे आणि माझं कर्तव्य आहे, कारण शिवसेना पक्षाचं ब्रीदवाक्य आहे आदरणीय बाळासाहेब ठाकरेंचं, 80% समाजकार्य 20% राजकारण. आम्ही समाजकार्य करतोय, समाजकार्य करणार आणि उद्धवजी ठाकरे साहेबांच्या आशीर्वादानं आम्ही या ठिकाणी चांगले दवाखान्यात दिलासा देण्याचा प्रयत्न करणार आणि काम करणार.
नगरसेवक MK Madhvi व करण मढवी यांच्या या लोकोपयोगी कार्यामुळे स्थानिक जनतेमध्ये आनंदाचे वातावरण असून नगरसेवक पद मात्र शोभेसाठी मिरवणाऱ्यांना एक आदर्श घालून दिला आहे.
ह्याच्या अगोदर ह्याच्यात जंगली गवत असतं ते खूपच वाढलेलं होतं. रात्रीचे लहान मुलं किंवा माणसं येऊन तिथे टॉयलेट वगैरे करायचे, बाहेर यायचं म्हटलं तरी त्रास व्हायचा. कचरा वगैरे कुठेही फेकायचे लोक, त्यामुळं त्याचा वास यायचा. आम्हाला रात्रीच्या बाल्कन्या बंद करायला लागायच्या, कारण रात्री एकदा हवा सुटली ना की सगळ्या बाल्कनीतनं तो वास आतमध्ये यायचा आणि खूपच घाण होतं. म्हणजे जायचं यायचं म्हटलं की कुठून काय येईल, साप येईल का काय येईल अशी भीती वाटायची, एवढा त्रास व्हायचा इथे.
आता या सपाटीकरणामुळे तुम्हाला काय फायदा झाला?
आता हे सपाटीकरण केलं त्याच्यामुळे आम्हाला तर खूप चांगलं वाटायला लागलं, असं म्हणजे आम्ही येऊ शकतो, फिरू शकतो इथे.
नाही, घाण ते घाणच असते, शेवटी आम्हाला त्रासच होत होता. म्हणजे मच्छर येत होते, परत सापांचा थोडा त्रास होता. मध्ये सोसायटीमध्ये पण सापं आलेली, मग तो एक होता. आणि इथे झाडं नव्हतीच, इथे जे पावसामुळे जे जंगली झाडं होती ती होती, म्हणजे झाडं नव्हती तिथे, घाण होत होता. लोक इथे डेब्रीज टाकायचे, कचरा टाकायचे, म्हणजे कोणी काही टाकून जायचं इथे आणि कबुतरांना हे टाकायचे, मग त्याच्यामुळे पण खूप घाण आणि आम्हाला पण त्याचा त्रास व्हायचा. डेंग्यूमुळे वगैरे आमच्या सोसायटीत खूप म्हणजे मुलांना तर खूप ताप वगैरे आलेला आहे, ह्याच्यामुळेच आलेला आहे, कारण की ते खूपच जास्त घाण होते. आता हे खूप छान मस्त क्लीन केलेलं आहे. असंच वातावरण म्हणजे आपण स्वच्छता अभियान चालू केलं आहे आपल्या प्रधानमंत्रींनी, त्याचं हे एक उदाहरण आहे.
इथे मच्छर पण खूप होत होते आणि बाहेरून लोक यायचे, सगळे युरिन पास करायचे इथे, त्यामुळे सगळ्या ठिकाणी घाण झाली होती आणि याचा आम्हाला पण खूप त्रास व्हायचा. स्विमिंग पूलमध्ये मुलं जातात, कचरा येतो, बऱ्याच अशा कंप्लेंट्स होत्या लोकांच्या. आता हे जे केलं आहे, ज्याप्रमाणे सर बोलले MK Madhvi की आम्ही इथे सगळं गार्डन वगैरे करणार आहे, काय ट्रॅकिंग करणार आहे, मुलांना खेळायला मैदान हवं आहे ते करणार आहे, तर त्याप्रमाणे त्यांनी करावं एवढीच विनंती आहे, बस, बाकी काही नाही. हे जे केलं आहे ते फार छान केलं आहे, अगदी योग्य आहे आणि व्यवस्थित आहे.
इथे घाण असली की लोक आणखीन घाण टाकतात. हाच प्रकार इथे होता. जेव्हा इथे सगळं घाण होती तेव्हा रात्री बेरात्री एखादा ट्रक यायचा आणि ते डेब्रिज वगैरे इथे ओतून जायचा किंवा हॉटेलवाले बरेचसे घाण इथे आणून टाकायचे. इथे कचरा पडायचा, कचऱ्याला रात्री आगी लावायचा लोक आणि त्यामुळे आमच्या बिल्डिंगला बराच धुराचा वगैरे त्रास व्हायचा, खोकल्याचा त्रास व्हायचा रात्री लोकांना. तर आम्ही स्वतःच सोसायटीकडून पण आम्ही मढवी साहेबांना कंप्लेंट केलेली होती ऑलरेडी, म्हणजे 2-3 महिन्यापूर्वी त्यांनी त्याचा पाठपुरावा महानगरपालिकेत पण केलेला होता आणि त्याचाच एक म्हणजे त्यांना त्याचाच एक हे म्हणून त्यांनी आज हे सगळे सफाई वगैरे केलेली आहे आणि आमच्या सोसायटीसाठी आणि समस्त सेक्टर 8साठी हे जी गोष्ट झाली ती अतिशय चांगली आहे.
इथं खूप घाण होती आणि ज्यावेळेस आम्ही सायकलिंगला यायचो त्यावेळेस इकडं वास यायचा, त्रास व्हायचा. नंतर इथं सापं असायचे, तर मग ते पण त्याची पण भीती होती. पण आता हे साफ केल्यामुळं आम्हाला खूप ॲडव्हान्टेज होईल.
आधी तर खूप घाण होती. मढवी काकांनी हे सगळं साफ केलं, मग एकदम चांगलं झालं आणि आता मुलांना खेळायला सुद्धा जागा झाली. आधी आम्ही बिल्डिंगमध्ये खेळायचो, काचा फुटायची, सगळे बिल्डिंगमध्ये आम्हाला रागवायचे. मग आम्ही करू तर काय करू? मग आम्ही घरात बसून कॉम्प्युटर खेळायचो, व्हिडिओ गेम खेळायचो. पण आता एवढा मोठा ग्राउंड झाला आहे तर आम्हाला खूप चांगलं झालं आहे.
कॅमेरा पर्सन हिमांशू नाथ सोबत सुदीप घोलप, PALIKA PRASHASAN, ऐरोली, नवी मुंबई.